समुद्रात पोहताना डोळ्यांसमोरच मुलाचा बुडून मृत्यू, धक्क्याने वडिलांनी सोडले प्राण. विटा, जिल्हा SANGLI. रत्नागिरीच्या समुद्रात शनिवारी पोहताना बुडून मुलाचा डोळ्यांसमोरच मृत्यू झाला. हा धक्का सहन न झालेल्या वडिलांनी प्राण सोडले. विटा येथील फासे कुटुंबावर हा हृदयद्रावक प्रसंग कोसळला आहे. विनायक सुरेश फासे, वय वर्ष पंचेचाळीस असे मृत वडिलांचे नाव आहे. ते विट्याचे सुपुत्र आणि वसई विरार महापालिकेचे वित्त आणि लेखा अधिकारी होते. विनायक फासे हे कुटुंबियांसह शनिवारी रत्नागिरीला पर्यटनासाठी गेले होते. मुलगा सिद्धार्थ, वय वर्ष एकोणीस, हा पोहण्यासाठी समुद्रात उतरला. त्यावेळी वडिलांना फोटो काढण्यास सांगितले. त्यांनी मोबाईलवर फोटो घेतला आणि वळून पत्नीकडे जाऊ लागले. त्याचवेळी एक मोठी लाट आली. तिने सिद्धार्थला ओढून खोल समुद्रात नेले. सिद्धार्थ बुडत असल्याचं पाहून फासे दाम्पत्याने आरडाओरडा केला. बहिणीने आकांत केला. ते ऐकून जीवरक्षक पथकाने धाव घेतली. त्यांनी सिद्धार्थला पाण्यातून बाहेर काढले. छातीवर दाब देऊन त्याचा श्वासोच्छ्वास परत सुरू करण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक उपचार केले, पण सिद्धार्थचे प्राण गेले होते. डोळ्यांसमोरच मुलाच्या मृत्यूचा धक्का विनायकांना सहन झाला नाही. मुलाचे प्राण वाचवू शकलो नाही ही खंत रविवारी दिवसभर लागून राहिली होती. मित्र, परिवार, नातेवाईक सांत्वन करत होते, पण विनायक सावरू शकले नाहीत. सोमवारी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. विनायक फासे हे अत्यंत मितभाषी आणि कार्यक्षम अधिकारी होते. मुलगा सिद्धार्थ हुशार होता. विनायक फासे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी, दोन भाऊ, भावजई, पुतणे असा परिवार आहे. पिता पुत्राचे रक्षा विसर्जन एकत्रच करण्याचा दुःखदायी प्रसंग विटेकरांवर आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.